आपल्याला एखादी गोष्ट समोरच्याला सांगायची आहे आणि काही केल्या त्याला ती समजत नाही आहे. अशा वेळी आपण काय करतो? वेगवेगळ्या उदाहरणांनी वेगवेगळ्या प्रकारे त्याला ती गोष्ट समजून सांगण्याचा आणि पटवण्याचा प्रयत्न करतो. हेच आपण आपल्या मुलांच्या बाबतीत वापरतोय का? नमस्कार, मी डॉक्टर रुपाली कुलकर्णी, आपली पॅरेंटिंग कोच, आणि आज आपण बोलणार आहोत आपल्या मुलांच्या आयुष्यात आपल्या गोष्टीचं महत्त्व या विषयावर. पालक मित्रांनो, आपलं लहानपण आठवा बरं. शिवाजी महाराज, स्वातंत्र्य सैनिक, राम लक्ष्मण, श्रीकृष्ण, अकबर बिरबल, कितीतरी गोष्टी ऐकत आपण मोठे झालो. जातक कथा, पंचतंत्र, हॅरी पॉटर यांचाही वाटा बराच मोठा होता. पण यातल्या किती गोष्टी आज आपल्याला आठवत आहे? गोष्टी आठवत नाहीत, पण त्यातून शिकलेली मूल्य, त्यातली शिकवण आपल्या आजच्या वागण्यात, आपल्या आजच्या व्यक्तिमत्वात नक्कीच प्रतिबिंबित झालेले असतात, आपल्याही नकळत. मग हेच ज्ञान, ह्याच गोष्टींचा वारसा आपण आपल्या मुलांना द्यायलाच हवा आहे. बाळा, तू नीट ब्रश करत नाही, अजिबात नीट ब्रश करत नाही, तुझे दात किडले आहेत, खूप चॉकलेट खातोस, ब्रश नाही केला तर डॉक्टरांकडे जावं लागेल. यापेक्षा आपण सांगण्याची पद्धत बदलली तर? एक राम होता. त्याच्या शाळेत सांगितलं होतं की सकाळी आणि रात्री झोपताना दोनदा ब्रश करायचा, पण राम अजिबात ब्रश करायचा नाही. घरी आई पण सांगायची, पण रामने काही ऐकलं नाही. शिवाय चॉकलेटांचा सपाटा सुरूच. एक दिवस लागला ना दात दुखायला, खूप दात दुखायला लागला, काही खाता येईना. मग डॉक्टरांकडे घेऊन गेले. डॉक्टरांनी मोठा आ करायला लावला, दाताचा एक्सरे काढला. बापरे, त्यावेळी तर तो खूप रडला. मग दातामध्ये एक भलं मोठं इंजेक्शन टोचावं लागलं. तर दातावरच्या ट्रीटमेंटनंतर आठ दहा दिवस त्याला काही खाता आलं नाही. आणि नंतर डॉक्टरांनी सांगितलं की तू जर नीट ब्रश केला नाही तर बाकीच्या दातांची पण हीच कंडिशन होईल. अशा प्रकारे तुमच्या मुलाला गोष्ट सांगितली तर का बरं मुलगा ब्रश करणार नाही? आपल्याला जे काही मुलाला शिकवायचं आहे ते गोष्टी रूपाने शिकवलं तर त्याचा इम्पॅक्ट नक्कीच जास्त होतो. गोष्ट शॉर्ट टर्म असते, पण त्यातून शिकवणं जाणारं मूल्य हे लाँग टर्म असतं. तेव्हा आपण गोष्टीची मदत घ्यायला हवी आहे. मागे एक चित्रपट आला होता सलील कुलकर्णी यांचा, एकदा काय झालं. कुठे तुम्हाला अव्हायलेबल असेल तर हा चित्रपट नक्कीच पहा. मुलांच्या आयुष्यात गोष्ट किती महत्त्वाची आहे हे या चित्रपटातून पुन्हा एकदा समोर आलं आहे.
मग गोष्ट सांगण्याचं टेक्निक आपण आपल्याला हवं तसं वापरूच शकतोय. मी जसं आता उदाहरण दिलं की ब्रश करण्यासाठी गोष्ट, यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी बनवून आपण मुलांना सांगायच्या. गोष्ट सांगायची कधी? रात्री झोपताना मुलं इमोशनली अतिशय हाय असतात. त्यांना कुणाच्या तरी सपोर्टची, कुणाच्या तरी स्पर्शाची आवश्यकता असते. पालक म्हणून आपण त्यांच्यासोबत आहोत हे त्यांना जाणवून द्यायचं असेल तर रात्री बेडवर मुलांच्या जवळ बसून एक दहा मिनिटाची गोष्ट सांगणं खरंच शक्य नाही का? गोष्ट सांगायची आहे कशी? गोष्ट मातृभाषेत सांगायची. मातृभाषेत सांगितलेलं कुठलंही अगदी मनाला भिडतं, म्हणून मातृभाषेत गोष्ट सांगायची. ती इंटरॅक्टिव्ह असावी, हसत खेळत मुलाला प्रश्न विचारत आपले एक्सप्रेशन देत गोष्ट सांगितली तर ती मुलांना जास्त आवडते. तिसरी गोष्ट म्हणजे मॉरल ऑफ the story आपण सांगायचं नाही, शक्यतोवर विचारायचंही नाही. गोष्टीतून काय सांगायचं ते मुलांपर्यंत पोहोचतं, ते बरोबर घेतात. शक्यतोवर मॉरल सांगणं किंवा विचारणं या फंदातच पडायचं नाही. त्यावेळी आपण काहीतरी शिकवतोय ही भावना मुलांना येत नाही. टी व्ही आणि मोबाईलवर खूप गोष्टी मुलं बघत असतात, शिकत असतात, पाहत असतात, पण रात्री झोपताना मुलांच्या जवळ बसून आपण शिकवलेली गोष्ट ही सगळ्यात जास्त इम्पॅक्ट करू शकते जर आपण त्या पद्धतीने सांगितली तर. मग मुलांना टी व्ही आणि मोबाईल पेक्षा जास्त आपल्या गोष्टीची ओढ लागावी याची जबाबदारी आपलीच नाही का? गोष्टी बनवता येत असतील तर फारच उत्तम, नाहीतर कितीतरी गोष्टी अव्हायलेबल आहेत. त्यातली आपल्याला जे मूल्य शिकवायचं त्यासाठी समर्पक गोष्ट कुठली हे निवडून आपण मुलांना नक्की सांगायला हवी. गोष्टीचं टेक्निक म्हणजे गोष्ट ही फार म्हणजे फार पॅरेंटिंगमध्ये सुपर सिम्पल आहे. गोष्ट सांगण्यासाठी हार्डली दहा ते पंधरा मिनटं लागतात. ती सुपर सुपर इफेक्टिव्ह आहे, कारण त्याचा इफेक्ट हा लाँग लास्टिंग असतो. एकदा मुलाला प्रामाणिकपणा, सत्य बोलणं, सरळ वागणं, योग्य ठिकाणी नाही म्हणणं ही मूल्य आपण गोष्टीतून शिकवली तर ते आयुष्यभर विसरणार नाहीत आणि त्याचा परिणाम त्यांच्या आयुष्यावर उद्या नक्कीच चांगला होणार आहे. एका गोष्टीत खूप जास्त फरक पडणं मुलांमध्ये आपण अपेक्षित करू शकत नाही. जे मूल्य आपल्याला जोपासायचं आहे त्याच्याशी रिलेटेड सलग काही गोष्टी सांगत राहिलो तर ते मुलाला चांगल्या प्रकारे, उत्तम प्रकारे समजणार आहे. ते मूल्य समजल्यानंतर आपण पुढच्या मूल्याकडे जाऊ शकतो. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे गोष्टीतून मुलांचं आणि पालकांचं उत्तम नातं, स्ट्रॉंग कनेक्शन डेव्हलप होऊ शकतं. कारण इमोशनली हाय असलेल्या दहा मिनटात आपण त्यांच्यासोबत आहोत, आम्ही तुझ्यासोबत आहोत हे फिलिंग आपण त्याला देतोय. सो सुपर स्ट्रॉंग बॉन्ड इथे तयार होऊ शकतोय. मुलाची कल्पकता, त्याची ग्रास्पिंग पॉवर, त्याची मेमरी बिल्टअप होणं या गोष्टी तर साईड बाय साईड होणारच आहे.
तर मग चला संकल्प करूयात, रोज रात्री झोपताना दहा ते पंधरा मिनटं फक्त आणि फक्त मुलाच्या गोष्टीसाठी. सांगताय ना मग गोष्ट? भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत नमस्कार.